नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरमध्ये अल्पवयीन मुलगी बलात्काराची शिकार, निर्दयी अत्याचार करणाऱ्या दोन गुन्हेगारांना अटक. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन निष्पाप मुलींचे लैंगिक शोषण झाल्यामुळे संपूर्ण राज्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. दरम्यान, पालघर जिल्ह्यात अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. मुलीला फिरायला नेण्याच्या बहाण्याने आरोपीने हे अत्याचार केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तुळिंज पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याने सांगितले की, तक्रारदार ही मुंबईची रहिवासी आहे. ती अनेकदा नालासोपारा येथे तिच्या मैत्रिणीला भेटायला येत असे. यावेळी परिसरातील स्टुडिओत काम करणाऱ्या सोनू नावाच्या आरोपीशी त्याची ओळख झाली. मुलीला बाहेर फिरायला बोलावले होते. एफआयआरचा हवाला देत पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, गुरुवारी सोनू आणि त्याच्या मित्राने अल्पवयीन मुलीला बाहेर फिरायला बोलावले होते. त्यांनी मुलीला ऑटोमध्ये बसवून एका निर्जन स्थळी नेले. तेथे दोघांनी तिच्यावर बलात्कार केला. पीडित मुलीच्या पालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली. आपल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची माहिती कळल्यानंतर पीडितेच्या पालकांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी सांगितले की, तुळिंज पोलिसांनी शुक्रवारी पॉक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक केली. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.